नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि Bulletwala आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अख्खा आपण महाराष्ट्र फिरतोय आणि महाराष्ट्र फिरता फिरता आपण विदर्भापर्यंत पोहोचलो होतो. आता विदर्भापर्यंत पोहोचलो होतो तर कुठे गेलो होतो आपण? पार गडचिरोलीला गेलो होतो आणि गडचिरोलीवरून मग चंद्रपूर, भंडारा, नागपूर करत सध्या मी अमरावती जिल्ह्यात आहे. आता अमरावती जिल्ह्यामध्ये आल्यानंतर ना एका लय भारी मी शहरामध्ये, छोटंसं शहर आहे ॲक्च्युली हे, आणि हे जे शहर आहे ना हे भारताचं ना कॅलिफोर्निया म्हणून ओळखलं जातं. आता मला प्रश्न पडला होता की कॅलिफोर्निया या छोट्या शहराला नाव कसं काय पडलं, आणि तेच शोधण्यासाठी मी आज या गावात आलोय. आणि या गावाचं नाव आहे मुक्काम पोस्ट वरुड, जिल्हा अमरावती. मागं हे जे शेत दिसतंय ना हीच याची ओळख आहे या शहराची, आणि त्याच शेतामध्ये मी उभा आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही झाडं इतकी कशाची आहेत, कारण मी तर याच्या आधी पाहिली नव्हती, पहिल्यांदाच पाहतोय. तुम्हाला पण ती मी दाखवणार आहे. आणि ही झाडं आहेत ऑरेंज, म्हणजे संत्र्याची झाडं आहेत ही सगळी. वरुड या शहरामध्ये इतकी शेती आहे आणि त्या प्रत्येक शेतामध्ये संत्र्याची बागा आहेत आणि त्याच बागेमध्ये आता मी उभा आहे. आणि इथं कसं हे पीक घेतलं जातं आणि ओव्हरऑल याची जी माहिती आहे, याच्या मागचं जे काही सायन्स आहे इथल्या शेतकऱ्यांचं, ते आपण जाणून घेणार आहे. इथल्या एका शेतकरी कुटुंबामध्ये मी जाणार आहे, ॲक्च्युली आलेलो आहे आणि याच शेतामध्ये आपण भेटणार आहे त्यांना. तर मग चला जाऊया आपण शेताची आपण भटकंती मारू आणि त्यांच्याकडून डिटेल माहिती घेऊ. तर सध्या मी ज्या ऑरेंजच्या बागेमध्ये म्हणजे संत्र्याच्या बागेमध्ये, या संत्र्याच्या बागेचे मालक माझ्यासोबत आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव हर्षल मोतीरामजी सिनकर, राहणार वरुड आहे.
तुम्ही काय करता? पूर्ण वेळ शेती करता?
नाही, मी शिक्षक आहे जिल्हा परिषदला आणि बा वडिलोपार्जित जे शेती आहे ते शेती केल्या जातो के करतो.
हं. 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 हं.
शेती तसे बाबा पाहतात आणि कधी पार्ट टाईम मी पण पाहतो.
अच्छा, ही तुमची टोटल किती एकर शेती आहे?
ही इथे संत्र्याची पूर्ण दहा एकर शेती आहे.
हं.
पूर्ण श पूर्ण दहाही एकरमध्ये आमच्या संत्र्याचं पीक घेतलं जाते.
अच्छा, दहा एकरमध्ये ही टोटल किती झाडं आहेत?
हे चार विभागात विभागले आहे. अडीच अडीच एकरचे चार टप्पे आहे. एका अडीच एकरमध्ये दोनशे पंच्याहत्तर आहे, एका अडीच एकरमध्ये तीनशे आहे, एका याच्यात अडीचशेमध्ये अडीच एकरमध्ये तीनशे पासष्ट झाडं आहे आणि एका अडीच एकरमध्ये चारशे चाळीस झाडं आहे. याचं अडीच अडीच एकरमध्ये हे कमी जास्त झाडाची संख्या याच्यासाठी झालेली आहे.
हं.
पूर्वीच्या काळी अठरा फुटाच्या अंतरावर झाडं लावल्या जात होती.
हं.
आताच्या आधुनिक काळामध्ये अठरा फुटाचं अंतर हे जास्त होते, कारण की पूर्वीचे जे झाडं होते त्याचा विस्तार हा खूप मोठा होत होता, त्याच्यामुळं अठरा फुटावर लावल्या जात होते, मात सावली पडत होती आणि त्याचा विस्तार पण मोठा होत होता.
हं. म्हणजे सावली पडत होती त्याची. हां.
आताचे जे संकरित वाण असल्याकारणानं हे शॉर्ट हाईटचे आहे आणि त्याचा विस्तारसुद्धा इतका मोठा होत नाही, म्हणून ते सतरा फुटावर सुद्धा लावल्या जाते. काही शेतकरी
संकरित म्हणजे काय, हायब्रिड म्हणजे याच्यामध्ये काय केलंय, त्याचा काय आपल्या फळावर इफेक्ट होतो?
नाही, फळावर इफेक्ट नाही होत, परंतु पूर्वीचे जे कलम होती ते ओरिजिनल असल्याकारणानं आता कसं आहे, सगळीकडे हायब्रिडचा जमाना आहे, त्याच्यामुळं संकरित असल्याकारणानं त्याची विस्तार इतका मोठा होत नाही.
हं. हं. अच्छा, कधीपासून आहे तुम्ही, आपण तुम्ही दाखवू पण शकता मला, आपण फिरत फिरतच आपण गप्पा मारू. अ, ही जी झाडं आहेत ही कधी लावली आहेत, म्हणजे याचा कार्यकाळ कसा असतो, किती जुनी आहे ती?
ही दोन हजार सहा या वर्षी लावलेली बाग आहे.
हं.
काही आमच्या वडिलाच्या हातचे पण झाडं आहेत, तीस तीस वर्ष जुनी झाडेसुद्धा आहे याच्यामध्ये.
हं. हं.
परंतु आता हे जे हे जे मागे दिसत आहे हे तीस वर्ष जुनं झाड आहे.
हं, हे झाड
हे जर बघितलं तर तीस वर्ष त्याच्या खोळावरून तुमच्या लक्षात येते की त्याचा विस्तारसुद्धा खूप मोठा आहे.
अच्छा, हे तीस वर्ष जुनं झाड आहे.
तीस वर्ष जुने आहे ते. आणि काही या शेतातले झाडं जे आहेत ते दोन हजार सहाला लावलेले
हां, एक वर्ष एक झाड म्हणजे किती वर्ष तरी टिकतं ते?
आहे. तीस वर्ष तरी टिकते जुने जे झाडं आहेत.
म्हणजे आता ह्याचं एक्सपायरी संपत आली की?
नाही तरी अजूनही ते आपल्याला उत्पन्न देऊ शकते या कंडिशनला आहे, कारण कोणत्याही प्रकारचा त्याच्यावर रोग नसल्याकारणानं ते अजून पाच ते सात वर्ष ते टिकू शकते.
हां, याच्यावर रोग कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात त्याच्या झाडावर?
याच्यावर रोग सगळ्यात मोठा जो रोग होतात तो म्हणजे डिंक्या रोग असते.
हां,
म्हणजे जे जास्त जर हा खोळामध्ये लागते आणि तो जो रोग आहे तो अतिसिंचन केल्यामुळं, जास्त पावसामुळं तो रोग होते.
खोडात लागतो. हं. हं.
डिंक्या म्हणजे त्याच्या जो खोळ आहे त्या खोळामधून डिंक व्हायला सुरुवात होते, म्हणजे चिकट असा पदार्थ व्हायला सुरुवात होते.
हं. हं.
त्याच्यामुळं झाड हे कुपोषित होते, म्हणजे त्याचं जे अन्नद्रव्य आहे ते झाडाच्या बाहेर फेकल्या गेल्यामुळं ते झाड कुपोषित होते, त्याचं कुपोषण होते एक प्रकारे आणि त्याच्यामुळं ते झाड कमजोर होत जाते.
हं. हं. हं.
झालेलं आहे.
हां, तो पानावर कुठला रोग असतो?
पानामध्ये सिट्रेसिला असते, साखरसारखा रोग असते, म्हणजे साखरसारखे बारीक साखरसारखा त्याच्यावर असते.
हां. हां. हं.
सिट्रेसिला असते, अजून थिप्स असते. थिप्स म्हणजे पानं को असे कोकळे होतात, अशा प्रकारचे रोग राहतात त्याच्यावर.
काका तुमचं नाव सांगा.
राजेंद्र पोकळे.
अ, राजेंद्र पोकळे सरांचं नाव आहे. आणि तुमची ही किती एकरमध्ये बाग आहे?
हे चार एकर आहे, सहाशे झाड आहे.
सहाशे झाड आहे.
हम्म.
आणि आत्ता जो सीझन हा चालू आहे, म्हणजे दोन सीझन असतात संत्र्याचे, आंब्याचा सीझन चालू आहे.
या आंब्याचा सीझन चालू आहे. हम्म.
आणि तुमचं मग टोटल वार्षिक वार्षिक उत्पन्न किती असतं याच्यामधून निघतं चार एकरमधून?
वार्षिक उत्पन्न म्हणजे सहा सात लाख रुपये निघतं.
आणि उत- त्याचा खर्च किती असतो?
खर्च एक ते दीड लाख रुपये.
अच्छा, म्हणजे बऱ्यापैकी प्रॉफिट तुम्हाला मिळतो, पण पूर्ण वेळ इकडे लक्ष द्यावं लागतं.
हा, बऱ्यापैकी प्रॉफिट. हा, बाराही महिने लक्ष द्यायला लागतं.
बारा महिने लक्ष द्यावं लागतं. आणि हे हे जे पीक आहे म्हणजे ते बारा महिन्यातून एकदा येतं की दोन वेळा येतं?
एकदा येते.
एकदाच येतं. हे जे म्हणतात की नागपूरची संत्री, नागपूरची संत्री, तर वरुडमधली संत्री ना ऍक्च्युली प्युअर संत्री आहेत इथून.
हा. हम्म. वरुड मोर्शी वरुडमधलीच संत्री आहे, पण नागपूर मार्केट असल्या कारणानं नागपूरची संत्री म्हणतात.
अच्छा, कॅलिफोर्निया वरुडला म्हणतात ते ह्याच्यासाठीच म्हणतात.
वरुडला. हम्म, संत्र्यासाठी.
अच्छा, मोर्शी, वरुड, जरूड.
वरुड, जरूड, शेंदूरजना, तिकडे काटोल गिटोल आहे संत्र्याचा बाग, पण नागपूर कमी आहे.
हम्म. अच्छा, आणि पाण्याचं मग तुम्ही कसं करता?
पाणी हे असं दांडानंच ओलाचं पाणी.
सगळ्यांनी हे म्हणजे ठिबक सिंचन केलंय पूर्ण गावामध्ये?
नाही, सगळ्यांनी नाही केलं ठिबक सिंचन, काही काही पन्नास साठ टक्के लोकांनी केलं आहे.
हां, अच्छा, हे पुरतं पण हे
हा, पुरतं म्हणजे याला माणूस नाही लागत बोलायला.
हे आत्ता पीक जे आता येणार आहे याला कुठलं पीक म्हणतात? दोन टाईपचे पीक असतात याच्या.
हा, दोन टाईपचे पीक येतात. जो मृग नक्षत्रामध्ये फुटतो त्याला मृगबहार म्हणतात. तो दिवाळीच्या तो आपल्याला जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर खायला उपलब्ध होतो. आणि एक ते आंबिया बहार, जो आंबियाला जेव्हा मोहर फुटतो तेव्हा आंबिया बहार येतो आणि तो समजा पंधरा ऑगस्टच्या नंतर आपल्याला खाण्यासाठी उपलब्ध होतो, पंधरा ऑगस्टच्या किंवा सप्टेंबर महिन्यापासून तर जानेवारीपर्यंत.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे तो आत्ता जो येणार आहे हा आता ऑगस्ट पर्यंत येईल.
आता जो फुटलेला आहे तो आम ऑगस्टपर्यंत ऑगस्टपर्यंत आपल्या शेतातला थोडासा उशीर आहे ते, पण काही भागातला जो आहे
हम्म. हम्म. ते आता आता लागलेलं दिसू शकतो का मोहर कुठे?
हा मोहर आपल्या शेतामध्ये लागलेला आहे.
हां.
या झाडावर तुम्हाला दिसत आहे मुंगाचे जे दाणे असतात हिरवेगार, त्या मुंगाच्या दाण्यासारखे तुम्हाला दिसत आहे.
हां. अच्छा, हा हा.
जस्ट आता फुटून एक महिना झालेला आहे, त्याचं रूपांतर आता फळधारणेत झालेलं आहे.
हम्म.
फूल गळून गेलेलं आहे आणि फूल गळल्यानंतर या ठिकाणी फळधारणा झालेली आहे आणि फळाचा आकार हा मुंगाच्या दाण्यापेक्षा थोडासा मोठा आहे.
हां. हम्म. अच्छा, हे जे दिसतात ना छोटे छोटे हे संत्रे आहेत पीक, आणि ते मोठे होऊन ना मग आता मोठे होतील.
ह्या छोटे छोटे संत्रे आहेत,
पण या एका छोट्याशा फांदीला एवढे सारे आहेत, हे पूर्ण येतात का?
नाही पूर्ण येतात नाही. याच्यावरचे खूप झालं तर दोन किंवा तीन जे फळ आहे स्ट्रॉंगवाले ते टिकतील, हा बाकीचे सगळे गळून जातील.
हां हां. आणि एका झाडाला टोटल किती अंदाजे ॲव्हरेज येतात?
ॲव्हरेज जर पकडला तर ह झाडाच्या कॅनोपीवर अवलंबून आहे, त्याचा जर विस्तार जेवढा आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
हां हां.
आता जर पाहिलं तर सरासरी जर पाहिलं तर ह पाचशे ते सातशेच्या दरम्यान फळं राहतात. आणि जे जुने झाडं आहेत, ह्या आता जर आपण पाहिलेलं आहे का तीस वर्षाचं जुनं झाड, याच्यावर हजारसुद्धा संत्रं निघू शकतात, हजार बाराशे.
एका झाडाला. हं. हं. याच्यावर हजार निघतात काय?
हो,
अच्छा, आणि सध्याचं मग काय आहे रेट कसा असतो याचा?
याचा रेट हा क दोन तीन प्रकारे खपते.
हां
एक म्हणजे पूर्ण हुंड्यामध्ये दिल्या जाते, निरीक्षण करतात, बाग दिल्या जाते, दलाल असतात, व्यापारी असतात घेणारे, बाहेरचे सुद्धा असतात, दिल्ली मुंबई साईडचे, आपले दिल्ली असतात, हैदराबाद साईडचे असतात, यू पीवरून येतात काही, आणि स्थानिकसुद्धा आहे.
हां, म्हणजे पूर्ण बाग त्यांना दिली जाते. हे कोण दलाल असतात? हां. हं.
अच्छा.
व्यापारी आणि दलाल वगैरे येतात समजा पाहण्यासाठी, त्याच्यामार्फत विकल्या जाते. <clears throat> तीन प्रकारे विकल्या जाते. एक हुंडा पद्धतीनं, एक असते कॅरेटच्या पद्धतीनं, कॅरेटनुसार मोजून दिल्या जाते आणि एक आहे टनानं दिल्या जाते.
हं. हं. अच्छा, तुम्ही कसं देता?
आमचं शक्यतो हुंड्यामध्येच देतो आम्ही.
म्हणजे पूर्ण बाग विकलेली असते.
हा, बाग विकल्या जाते.
आणि हे काय प्रकार? हा, हे काट्या जे आहेत, हा हा, ते बाशे आहेत.
काठीने हे बाशे होय, हे बाशे. हम्म. बाशे ते संत्र जर जास्त आले झाडाला तर त्याला बेगणे लावावं लागत असते, बेगणे म्हणतात त्याला.
त्याच्यामध्ये म्हणजे हे तुम्ही झाड मोठं झालं की त्याला हा म्हणजे सपोर्ट,
सपोर्ट. आठ बाशे लागते एका झाडाला.
मग त्याचा खर्च पण भरपूर असेल की मग त्याचा.
हा खर्च भरपूर होते ना.
तर ते तुम्ही रेंटवर घेता की कायमचे तुमचे आहेत?
हजार रुपये तर, दहा रुपये तर भाडंच आहे त्याचं बाशाचं एका.
अच्छा, ते रेंटवर आहे.
हो,
खूप लागत असतील मग. प्रत्येक तुमची झाडे किती आहे टोटल?
खूप लागते.
सहाशे.
सहाशे झाडं आहे.
अच्छा, मग सहाशे इंटू दहा बघा की ते वर्षाचं त्याचं हे असतं का रेंट?
आपण ते इतके झाडाला नसते लागत, जे जास्त झाडं आलं त्यालाच लागतं.
हां, म्हणजे जे असं पड असं त्याचं तोल जातं त्याला झाडांना असतं.
हम्म. खूप ल- हा. हम्म.
आणि हे मग एक्सपोर्ट होतं की इथून मार्केट म्हणजे अमरावती नागपूर जातं काय?
नाही, इथून समजा मंड्या वगैरे आहेत, त्याच्यावरून मग बाहेर एक्सपोर्ट होतं.
हां,
मंडीद्वारे समजा बांगलादेशला, श्रीलंकेला एक्सपोर्ट केलं जातं.
ते हा बांगलादेशचा मी तुम्हाला विचारणारच होतो प्रश्न की गेल्या वर्षी काहीतरी बांगलादेशमधून जी त्यां त्यांच्या देशामध्ये आयात होते आपल्याकडून, तर त्याच्यावर इंडियन गव्हर्नमेंटने जास्त टॅक्स लावला होता, त्याच्यामुळं.
हां हां, एक्सपोर्ट ड्युटी जास्त लावल्यामुळं तर तो व्यापाऱ्यांना थोडासा महागा पडत होता, त्याच्यामुळं आपल्यापासून तो कमी दरात घेतला जात होता.
हां. हं. मग गेल्या वर्षी नुकसान झालं तुमचं?
नाही, नुकसान नाही झालं, परंतु जो दर मिळायला पाहिजे तो दरामध्ये नुकसान झालेलं आहे.
अच्छा, दरामध्ये नुकसान झालं. अच्छा, या वर्षीचं काय स्टेटस आहे?
यावर्षीचं आम्हाला पूर्ण दहा एकरमध्ये चौदा लाख रुपये उत्पन्न झालेलं आहे.
हं. आणि किती रुपये गुंतवायला लागतात तुमचे ओव्हरऑल वर्षाचे?
जर पाहिलं तर आपल्या उत्पन्नाच्या forty percent fifty percent forty percent तरी खर्च लागतो.
याला पाणी मग तुम्ही आता पूर्ण विहिरीचं देताय?
हा, विहिरीचं पाणी आमच्या शेतामध्ये दहा एकरमध्ये चार विहिरी आहे, चारही विहिरीचं पाणी आम्ही वापरतो.
अच्छा. हां. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये मग पाण्याचा कसा सीन आहे, म्हणजे पाणी आहे का भरपूर मुबलक पाणी?
आता सध्या आमचा ड्राय झोन घोषित झालेला आहे, म्हणजे पूर्वीपासूनच आहे, वीस पंचवीस वर्षापासून, वीस वर्षाच्या अगोदरपासून.
हां. हां. हां.
परंतु सध्या ज्या सरकारच्या ज्या योजना वगैरे आहेत त्याच्यामुळे मो मोठ्या प्रमाणात खोलीकरण झालेलं आहे, पाटबंधारे झालेले आहे, छोटे छोटे तळे झालेले आहे आणि त्याच्यामुळं आणि दोन तीन वर्ष पावसाचं प्रमाणसुद्धा चांगलं असल्याकारणानं भरपूर प्रमाणात प पाण्याचं जे लेव्हल आहे ते जमिनीतली वाढलेल्या असल्याकारणानं विहिरींनासुद्धा पाणी सध्या उपलब्ध आहे चांगलं.
हं. हं. हं.
आणि याच्या अगोदर आम्हालासुद्धा जेव्हा श पाव दुष्काळ होता तेव्हा अप्पर वर्धा धरण आहे मोर्शीमध्ये, त्याचं शरद उपसाच्या मार्फत पाणी येत होतं आमच्या शेतामध्ये, परंतु आता पाच सात वर्ष झाले आम्हाला घेण्याची गरज पडत नाही.
हं. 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 असं समजलं की इकडे बोर मारायला परमिशनच नाही आहे फक्त वरुड जिल वरुड तालुक्यात.
ड्राय झोन असल्याकारणानं, वरुड तालुक्यामध्ये ड्राय झोन असल्यामुळं.
अच्छा, या तालुक्यात ना बोरिंग मारायला परमिशनच नाही आहे गव्हर्नमेंटची, कारण खालचे पाण्याची जी पातळी आहे ना ती इतकी खाली गेली आता की फक्त विहीर मारलात ना तरच परमिशन असते, नाहीतर तुम्ही मारू शकत नाही बोर. म्हणजे घरीसुद्धा मारू शकत नाही आणि शेतातसुद्धा मारू शकत नाही.
तर त्याच्यावर आता काय उपाय नाहीच आहे माझा दुसरा.
नाही, त्याच्यावर उपाय नाही आहे.
हां.
विहीर हाच उपाय आहे.
हं.
आणि दोन हजार एकोणीसला खूप मोठा दुष्काळ पडला होता, म्हणजे बाराशे बाराशेपर्यंत अनलिगल बोर मारण्यात आले होते, कारण की त्याच्यावर उपाय नव्हता.
हं. अच्छा.
शेतकऱ्यांनासुद्धा दामदुप्पट देऊन करावं लागलं होतं.
अजून एक तुम्हाला आता गोष्ट सांगतो, दोन हजार एकोणीसचा तुम्ही उल्लेख केला म्हणून दोन हजार एकोणीसला आमच्याकडे महापूर आला होता.
हां, तुमच्याकडे कोल्हापूरला महापूर हो, दुष्काळ होता, खासियत आहे.
आमची घरं ना बुडली होती आणि तुमच्याकडे दुष्काळ पडला होता. महाराष्ट्राची ना हीच खासियत आहे, काही ठिकाणी दुष्काळ पडतो, काही ठिकाणी महापूर येतो.
हां,
काही जणांना म्हणजे दुष्काळाचं पीक विमा मागतात आणि काही <laughs> हा तर ते असा सीन आहे महाराष्ट्राचा.
तर दुष्काळ निधी मागतात समजा. यावर्षीसुद्धा आमच्याकडे ड्रॉपिंगचं प्रमाण असल्याकारणानं खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
हम्म. अच्छा.
अतिपाऊस झाल्याकारणानं झाडावर समजा सात आठशे संत्र होते तर शंभर किंवा दोनशे संत्र राहिले, तेही गळण्याची होते.
हम्म. हम्म.
आणि क्वालिटी पूर्ण जास्त पाऊस झाल्यामुळं संत्र्याची क्वालिटीसुद्धा विशेष नव्हती, त्याच्यामुळं भाव खूप शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्याचं नुकसान झालं.
हम्म.
त्याच्यामुळं आता चालू आहे शासनाच्या मार्फत फॉलोअप चालू आहे काही लोकांचा.
हम्म. अजून एक गोष्ट सर, की आता एवढं तर तुमचं संत्र्याचं इतकं उत्पन्न इकडं होतं, पण आता इथे प्रोसेसिंगचे काहीच युनिट नाही आहेत.
हां, प्रोसेसिंगचा प्रॉब्लेम.
म्हणजे हा प्रश्न ना मी मी लहान असल्यापासून ऐकतोय. प्रत्येक मग सरकारमध्ये हा प्रश्न ते मांडतात, त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये पण असेल कदाचित की विदर्भात आपण संत्री उत्पादनावर काहीतरी करू. पण काय वाटतं तुम्हाला ह्याच्यावर काय व्हायला पाहिजे?
आत्ता जर पाहिलं तर दरवर्षी दर प्रत्येक सरकारच्या काळामध्ये किंवा प्रत्येक आमदाराच्या मॅनिफेस्टोमध्ये असते की संत्रा प्रकल्प झाला पाहिजे, दरवेळेनं घोषणा होते, परंतु तशी तरतूद होत नाही, जागेची नाही होत आणि निधीची नाही होत, फक्त घोषणा होऊन राहिलेली आहे.
हां.
त्याच्यामुळं जसं तुमच्या इकडे ऊसाला डिमांड आहे, ऊसाचे कोणताही पदार्थ कोणती गोष्ट वाया जात नाही.
हम्म.
ऊसाचा पाल्यापासून पशुपालनासाठी उपयोगी पडते, ऊसापासून साखर बनवण्यासाठी भरपूर प्रमाणात कारखाने उपलब्ध आहे, ठिकठिकाणी कारखानदार तुमच्या शेतीपर्यंत येते.
हम्म. हो.
परंतु आमच्याकडे आम्हाला कधी अशी वेळ येते का आम्हाला व्यापाऱ्याला म्हणावं लागते का आपला बगीचा ब बघून घे म्हणून, कारण फ्रूट प्रोसेसिंग प्रक्रियेचा अभाव आहे.
अच्छा. नाही आहे, नाही आहे.
सगळ्या जो माल आहे तो एक्सपोर्टवर डिपेंड आहे. फ्रूट प्रोसेसिंग नसल्याकारणानं माला मालाला ज्या प्रमाणात डिमांड असायला पाहिजे त्या प्रमाणात नाही आहे.
ते ॲक्च्युली तिकडचं कसं कारखानदारीवर तिथलं पॉलिटिक्स पण आहे, तर इथे तसं काहीतरी झालं पाहिजे असं मला तरी वाटतं.
पॉलिटिक्स पण आहे.
त्यामुळंच याच्या इकडे जास्त लक्ष देण्यात येईल.
जर फ्रूट प्रोसेसिंगसारखे प्रकल्प जर आले तर आमच्या भागालासुद्धा सोनेरी दिवस पाहायला मिळेल.
हं. आणि चांगला संत्रा कसा ओळखायचा, म्हणजे क्वालिटी हातात घेतल्यानंतर कसं काय?
क्वालिटी जर बघितली तर त्याचा आकार गोल असते.
हां.
आता आपल्या इथे दाखवण्यासाठी नाही आहे, आपण छोटे असल्याकारणानं दुसऱ्या शेतात आहे, तिकडे दोन चार झाडावर ते दाखवतो तुम्हाला.
हां.
तर क्वालिटी हे त्याच्या आकारावर डिपेंड आहे.
अच्छा,
चांगला आकार मीडियम असते, गोल घेरेदार आकार असते.
असं काय जड वगैरे असतो काही असं टणक?
नाही नाही, टनान जो विकला जाते तो मोठाच असते आकारानं आणि याचासुद्धा आकार गोल स्वरूपाचा असते.
अच्छा
नंबरिंग दिलेलं आहे, ते मला नंबरिंग माहीत नाही.
अच्छा अच्छा नंबरिंग असं क्वालिटी वाईज.
नंबरिंग असतात पन्नास, दोनशे वीस असं काहीतरी नंबरिंग आहे.
बढिया आहे. आणि असं सगळ्यांचं म्हणजे इकडे जे पूर्ण वरुड आणि मोर कुठलं गाव आहे ते मोर्शी, हा, या एरियामध्ये जितका संत्रा घेतात तो एकाच प्रकारचा असतो पूर्ण.
मोर्शी मोर्शी तालुका. एकाच प्रकारचा.
याच्यात काही फरक आहे म्हणजे असं आंब्यामध्ये जसे फरक असतात हापूस आणि पायरी, असं काय याच्यामध्ये फरक आहे?
नाही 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 हां, याच्यामध्ये सगळा हा जो उत्पन्न आहे हे जे कलम आहे ते जमिरी नावाच्या वृक्षावर डोळा चढवल्या जाते आणि जे झाड तयार केलं जाते म्हणजे रोप तयार केलं जाते, पनेरी म्हणतात ते त्याला भाषेमध्ये.
हां हां अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
आणि जो खुंटा असते तो जमेरीचा वापरला जाते.
म्हणजे तोच इथं यूज करतात.
हां, तोच इकडे इडलिंबूचा म्हणतो आपण, इडलिंबूचा असते त्याला खुंटा जमेरीचा म्हणतात.
अच्छा, इडलिंबाचा. हां हां हां.
आता नवीन काही शेतकरी हे रंगू रंगपूर नावाचा खुंटा वापरून तयार करत आहे.
अच्छा, इकडे यांच्या विहिरी पण आहेत.
चार विहिरी आमच्या चार शेतात.
हां, त्या विहिरीमध्ये त्यांनीच बाजूला एक अशी विहीर केली की त्याच्यामध्ये ते हे बनवतात औषध.
औषध त्याला टा हजार लिटरचं टाकं केलेलं आहे.
हम्म. तीच आहे ना ती विहीर?
हा नाही, हे नाही तिकडे आहे.
हां, तिकडे. अच्छा.
दहा म्हणजे पाच ड्रामचं म्हणजे दोनशे दोनशे दोनशेचे पाच म्हणजे हजार लिटरचा ड्राम त्या हजार लिटरचं पाणी मावते त्यामध्ये आणि हजार लिटरचं एकदाच औषध केलं जाते आणि स्प्रेनं केलं जा स्प्रे केलं जाते.
हम्म. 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 आणि हे तण वगैरे काढता तुम्ही डायरेक्ट हे?
नाही, तण काढण्यासाठी खूप खर्च येतो, त्याच्यामुळं आता तणनाशकचाच वापर केला जाते.
हं.
तणनाशक मारलेलं आहे आता, म्हणून हे आता तुम्हाला तण थोडंसं चिमलेलं दिसते. ते काही दिवसानंतर पाणी ओल पाणी सोडल्यानंतर ते सोडून जाते पूर्ण.
अच्छा, डन डन, बढिया आहे. चांगलं वाटलं मला, नवीन काहीतरी माहिती मिळाली इथे येऊन.
हम्म.
मगाशी मी तुमच्याशी बोलत होतो तर तुम्ही म्हटले की इथं सा ऊस पण तुम्ही लावून बघितलाय, कापूस पण पण लावलाय,
ऊस लावला होता ना इथं. हा, कापूस लावला होता, ऊसही लावला होता.
त्याच्यापेक्षा हे बेटर आहे,
हम्म, त्याच्यापेक्षा हे चांगला पीक आहे.
चांगलं पीक आहे. आणि हे किती वर्षाचे झाड आहे ती?
हे आता हे असन बारा तेरा वर्षाचे, हे आहे पंचवीस सव्वीस वर्षाचे.
ते पंचवीस वीस वर्षाचे आहेत काय?
हम्म.
आणि जवळपास तीस पस्तीस ॲव्हरेज हे राहतात झाडं.
हम्म. राहतात चाळीस वर्षापर्यंत राहतात.
चाळीस वर्षावर राहतात काय?
हम्म.
बढिया आहे. तर असे हे इकडचे जे लोक आहेत ना ते मोस्टली संत्र्याची हे पीक घेतात आणि त्यांचं असं मत आहे की काकांनी अं, कापूस आणि ऊस पण लावलेला होता इथं. ऊसाच्या पिकामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आला होता इथं?
ऊसाच्या प्रॉफिट कमी होतं.
प्रॉफिट कमी होतं म्हणजे इकडे कारखाने नाहीत आणि त्याच्यामुळे.
हम्म. ते कारखाना नाही, काही नाही, पण त्या कारखानेवाल्याने पैसे कमी दिले, त्याच्यानं ऊसाची लागवड इकडली बंद झाली.
हम्म. अच्छा, त्याच्यामुळं मग ते बंद झाले.
हम्म. हम्म.
पाण्याचा इथं काहीच प्रॉब्लेम नाही आहे कारण अं, पाणी भरपूर आहे आणि इकडे बहुतेक अं, धरणं पण आहेत तुमच्या सातपुडा पर्वतामध्ये रांगामध्ये जितके नद्या आहेत.
नाही, पाणी भरपूर आहे. हम्म. हे इकडे धरण आहे ना, एक शेकदरी धरण आहे.
हां, शेकदरी धरण आहे,
हम्म, इकडे मोर्शीलाही धरण आहे, अप्पर वर्धा.
मोर्शीला धरण आहे.
हम्म.
तर पाण्याची काहीच कमी नाही. ॲक्च्युली इथून ना जवळच मध्य प्रदेशचा बॉर्डरचा एरिया आहे. सातपुडा पर्वतरांग पूर्ण इथं पसरली आहे, वर मेळघाट पण आहे, त्याच्यामुळं पाऊस इथं खूप पडतो, त्यामुळे कुठलंही पीक इथं येतं. इकडची जमीन आहे ना, याच्यामध्ये यांनी ऊस पण लावून बघितलाय, परत कापूस पण लावून बघितलाय, तूर,
हो, कुठलंही पीक येते. हम्म. कापूस, तूर, हम्म, गहू, चना सगळं येते.
सगळं येतं. चांगली सुपीक जमीन आहे आणि पण फायदा यांना ना यांच्या या संत्र्याच्या पिकामध्ये जास्त यांना दिसतोय.
हम्म.
आणि इथली खरंच संत्री भारी आहेत. मगाशी मी काही टेस्ट केली संत्री, आणि याच्या आधी पण मी नागपूरमध्ये असताना भरपूर वेळा वरुड आणि जरूडची संत्री खाल्लेली आहेत. सो आजचा दिवस ना जरूड आणि वरुडमध्ये मी आलेलो होतो आणि हा जो व्लॉग आहे हा पूर्णपणे संत्र्याच्या शेतामधील व्लॉग होता की कसे संत्री पीक इथलं घेतलं जातं आणि मग त्याचं पुढे काय केलं जातं, मार्केटिंग कसं करतात, त्यांचे प्रॉब्लेम काय आहेत, हे सगळं आपण डिस्कशन केलेलं आहे. छोटा व्लॉग होता, याच्यामध्ये आपण मोस्टली कॅलिफोर्निया ऑफ सिटी म्हणजे कॅलिफोर्निया म्हणून ओळखली जाणारी जी सिटी आहे भारतातली, त्या शहरामध्ये आपण आलेलो होतो आणि मजा आली मला.
हम्म.
मलाच नवीन बरीच माहिती इथली मिळाली. होप सो की तुम्हाला पण हा व्हिडिओ बघून ना चांगली माहिती मिळेल. जर तुम्ही कधी संत्र्याची शेती पाहिली नसेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. सो हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपलं बुलेटवाला हे जे चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा, कारण हा विदर्भातला जवळपास चौथा व्लॉग होता. याच्यानंतर मी परत पुढच्या व्लॉगसाठी याच्या पुढच्या एरियामध्ये जाणार आहे. सो पुढचे व्लॉग पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. बुलेटवाला हे आपलं चॅनल आहे. सो आजच्या पुरतं टाटा बाय बाय, परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, tata bye bye.